नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सातिवली, वसई पूर्व येथे सावित्रीमाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णव वी जयंती संपन्न. सारनाथ बुद्ध संस्कार ट्रस्ट सातिवली याच्या विद्यमाने तीन जानेवारी रोजी सारनाथ बुद्ध विहार येथे सावित्रीमाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. या दिनाचे औचित्य साधून ट्रस्टच्या वतीने सातिवली परिसरातील डाॅक्टर, वकील, शिक्षिका, परिचारिका, अंगणवाडी सेविका अशा विविध क्षेत्रातील कार्य व कर्तृत्ववान महिलांचा आम्ही सावित्रीच्या लेकी असे सन्मानपत्र देऊन शंभर महिलांना सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शिक्षिका सौ आशा चिंतामण जाधव यांनी सावित्रीमाई फुले यांच्या जीवनातील उल्लेखनीय कार्याचा व प्लेगच्या साथीच्या वेळी त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याचा विशेष गौरव करण्यात आला व शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. मुख्याध्यापिका सौ माधुरी वैभव भोईर यांनी सावित्रीमाई फुले यांच्या जीवनावर कविता सादर केली. तसेच सामाजिक कार्यकर्त्या सौ कल्याणी सुशांत जाधव यांनी सावित्रीमाई फुले यांचे कार्य व महत्त्व उपस्थित महिलांना पटवून दिले. यावेळी मोठ्या संख्येने परिसरातील महिला वर्ग व अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.